तर मुंबईतील आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे. तर आज csmt परिसरातील बेस्ट बस सेवा ही पूर्णपणे बंद करण्यात आली आणि याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले यांनी. पाहूयात.
आज सकाळपासून mumbai बेस्ट मंत्रालय परिसरामधली सुरू होती, मात्र आता ही बंद करण्यात आलेली आहे, कारण आंदोलकांची संख्या वाढते आहे. आज सोमवार आहे, कामाचा आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि अशा वेळी मंत्रालयाकडे जाणारे किंवा दक्षिण mumbai, कुलाबा या संपूर्ण परिसरामध्ये जाणाऱ्यांची संख्या मोठी असते. चारी बाजूने मोठ्या प्रमाणात आंदोलक आता हळूहळू मुंबईमध्ये यायला लागलेले आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मेट्रो स्थानक असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते जे जे ब्रिज असेल किंवा इकडून फ्रीवेवरून CSTच्या दिशेने येणारी जी बस बेस्ट सेवा आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आंदोलक आपण पाहतोय, गावाखेड्यातून ही सर्व मंडळी जी आहेत ती सध्या मुंबईत येते आहे. आंदोलक मनोज जरांगे आता पाणी बंद करतायत, त्यामुळे हे आंदोलन आणखीन चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ही व्यवस्था घेण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल, निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.